नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, जर आपल्याला कोणी हा प्रश्न केला की भगवान शंकरांचा परमभक्त कोण आहे, तर आपण रावण, नंदी अशी उत्तर देऊ. पण खरंच भगवान शंकरांचा परमभक्त कोण आहे हो? तर भगवान शंकरांचे परमभक्त आहेत ते म्हणजे भगवान महाविष्णू. भगवान महाविष्णू हे नित्य भगवान शंकरांचं पूजन आणि स्मरण करत असतात. म्हणून तर लंकेत जाण्याआधी प्रभू रामचंद्रांनी रामेश्वराची स्थापना आणि त्या ठिकाणी भगवान शंकरांचं पूजन केलं. तर भगवान महाविष्णू हे नित्य शंकरांचं स्मरण आणि पूजन करत असतात. असंच एकदा भगवान महाविष्णूंनी भगवान शंकरांची पूजा करायचं ठरवलं, ज्याचं वर्णन पुष्पदंत शिवमहिम्न स्तोत्रामध्ये त्या ठिकाणी करतो. तो म्हणतो, हरिस्ते साहसरम कमलबलिमादाय पदयोर यदे कोणे तस्मिन् निजमुदहरन्नेत्र कमलम गतो भक्त्युद्रेकः परिणतिमसौ चक्रवपुषा त्रयाणां रक्षायै त्रिपुरहर जागर्ति जगताम. महाविष्णूंनी एकदा 1000 कमळाद्वारा भगवान शंकरांची पूजा करायचं ठरवलं. 1000 कमळ अर्पण करत असताना 999 कमळ झाली आणि एक कमळ कमी पडलं. आता प्रश्न पडला की आता काय करावं, 1000वं कमळ कसं व्हावं, एक कमळ कमी पडलंय. कारण पूजेतून तर उठता येत नाही. कारण भगवान शंकरांच्या पूजेचा असा नियम असतो की भगवान शंकरांची पूर्ण पूजा झाल्याशिवाय मनुष्याला तिथून उठता येत नाही. त्यामुळे आता प्रश्न पडला काय करावं, 1000वं कमळ कसं व्हावं, संकल्प कसा पूर्ण करावा. त्यावेळी भगवान महाविष्णूंनी विचार केला की अरे, आपले डोळे म्हणजे सुद्धा कमळच त्या ठिकाणी आहेत, म्हणून तर आपण देवाला कमलनयन त्या ठिकाणी म्हणतो. असा विचार करून भगवान महाविष्णूंनी 1000वं कमळ म्हणून आपला एक डोळा भगवान शंकरांना समर्पित केला आणि या दिव्य पूजेद्वारे भगवान shankar महाविष्णूंवर प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी महाविष्णूंना सुदर्शन चक्र त्या ठिकाणी प्रदान केलं. तर भगवान shankar अशा भक्ताच्या भावाला त्या ठिकाणी धावून जाणारे आहेत आणि या भावानेच भगवान महाविष्णूंनी पूजा केल्यामुळे सुदर्शन चक्र त्यांना प्राप्त झालं. तर मंडळी, अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ प्राप्त करून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आम्ही आमच्या चॅनलद्वारे एक मेंबरशिपचा ऑप्शन ही देखील त्या ठिकाणी आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत, ज्यामध्ये आपण ही मेंबरशिप घेतल्यानंतर तुम्हाला आमच्या या चॅनलच्या काही एक्सक्लुझिव्ह व्हिडिओची लिंक त्या ठिकाणी प्राप्त होईल, ॲक्सेस त्या ठिकाणी मिळेल. मेंबरशिप स्वीकारलेल्या लोकांसाठी आम्ही शास्त्रशुद्ध स्तोत्रपठणाचे सेशन्स त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत, जे अटेंड केल्यानंतर आपल्याला सहजरित्या अनेक स्तोत्र त्या ठिकाणी अवगत होतील आणि आपल्या धर्माविषयीचं विविध ज्ञान त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होईल. त्यामुळे आमच्या या चॅनलची मेंबरशिप आपण अवश्य त्या ठिकाणी स्वीकारावी व आम्हाला या धर्मकार्यामध्ये प्रोत्साहन व मदत त्या ठिकाणी द्यावी. आम्ही या मेंबरशिपच्या जॉईन होण्याची लिंक त्या ठिकाणी या शॉर्टच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे.